Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
पिंपळशेडा ग्रामपंचायत भोगळ कारभार रस्ता न दिल्यामुळे तक्रार कर्ते चक ग्रामपंचायतला भरले कुटार. मेटीखेडा येथून दहा किमी अंतरावर असलेल्या ग्रामपंचायत पिंपळशेडा कळब येथील बेघर वस्तीतील रहिवाशी यांनी राहदारी असलेल्या रस्ता सिमेंटचे पोल गाडून बंद केला आहे. या प्रकरणात समस्त गावकरी मार्फत तेवीस जून दोन हजार तेवीस रोजी तहसीलदार यांना निवेदनद्वारे कळविण्यात आले होते. तहसीलदार यांनी संबंधित ग्रामसेवक यांना पत्र देऊन आवश्यक कार्यवाही करण्यास्तव सूचित करावे व गटविकास अधिकारी कळब पत्र देण्यात यावे असे सूचित करण्याचे निर्देश तहसीलदार कळब यांनी दिले, परंतु कुठल्याही प्रकारची कार्यवाही झाली नाही. यासंदर्भात ग्रामपंचायत पिंपळशेडा सचिव एम आर इंगोले यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ यांना पोलीस संरक्षण मिळण्याबाबत ग्रामपंचायत पिंपळशेडा पत्र जावक क्रमांक सहा छेद पंचवीस जून दोन हजार चोवीस मासिक सभा ठराव क्रमांक जून दोन हजार चोवीस नुसार अतिक्रमण काढण्याकरिता मुक्काम पोस्ट कळब अंतर्गत जमादार एक पोलीस शिपाई एक महिला पोलीस शिपाई मिळण्यात यावे करिता अर्ज दाखल केला असून कुठल्याही प्रकारची कार्यवाही नाही. सदर प्रकरणात संजय सोमा राठोड राहणार पिंपळशेडा यांनी स्मरणपत्र सरपंच सचिव ग्रामपंचायत यांना अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी देऊन अतिक्रमण काढून देण्याचे कळविले होते, परंतु महिना लोटून रस्ता मोकळा करून देण्यात आला नाही. यामुळे वैतागलेल्या अर्जदार यांनी चक ग्रामपंचायत कार्यालय मध्येच जनावर खाद्य कोटार भरून ठेवला आहे. तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.